नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Let's Learn Educare या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम तर दहावीच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आजपासून अकरावीच्या ॲडमिशनसाठी सुरुवात होत आहे. या अकरावीच्या ॲडमिशन संदर्भात भरपूर विद्यार्थ्यांचे मला काही क्युरीज संदर्भात फोन आले की सर, कसा फॉर्म भरावा, काय करावं आणि कोणत्या कोणत्या गोष्टींचा आपल्याला फॉर्म भरताना अवलंब करावा, या संदर्भात मला फोन आले. त्यासाठी मला वाटलं की हा व्हिडिओ विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा ठरेल, त्या अनुषंगाने हा मी व्हिडिओ बनवत आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी या व्हिडिओकडे लक्ष देऊन काळजीपूर्वक बघावं. आता पहिली गोष्ट, जो आपण ज्या ॲडमिशन आपण अकरावी बारावीला घेत आहोत त्या अकरावी बारावीच्या ॲडमिशनमध्ये आपल्याला काल एक पी डी एफ प्राप्त झाली. त्या पी डी एफमध्ये ॲडमिशन कशा ते प्रवेशाचे पूर्ण वेळापत्रक आपल्याला त्यामध्ये दिलेलं आहे. त्या वेळापत्रकामध्ये आपल्याला दिनांक दिलेली आहे एकोणीस मे दोन हजार पंचवीस सकाळी अकरा ते वीस मे दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. आपल्याला या पहिल्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी एकोणीस तारखेला आपल्याला प्रॅक्टिस सेशनसाठी रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता प्रॅक्टिस सेशन म्हणजे काय की आपण जे रिहर्सल करतो ना, तर रिहर्सल करण्यासाठी हे आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. ॲक्च्युली हा फॉर्म आपल्याला उद्यापासून म्हणजे वीस वीस मे दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला हा पुन्हा रजिस्ट्रेशन करायचा आहे. म्हणजे आज फक्त आपल्याला प्रॅक्टिस सेशनद्वारे आपल्याला तो फॉर्म भरायचा आहे. पहिली गोष्ट तर इथे टीप सुद्धा दिलेली आहे की हे केवळ सराव सत्र आहे. या कालावधीत भरलेली माहिती वीस मे दोन हजार पंचवीस रोजी, लक्षात ठेवा, तारीख लक्षात ठेवा, वीस मे दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री पोर्टलवरून हटवण्यात येईल. म्हणजे आज रात्री बारा नंतर ती माहिती हटवण्यात येईल. आज जो तुम्ही फॉर्म भरणार आहात ती ते पूर्ण माहिती आज बारा वाजल्यानंतर पूर्णच्या पूर्ण हटवण्यात येईल आणि विद्यार्थी एकवीस मे दोन हजार पंचवीस पासून पुन्हा नव्याने नोंदणी करून प्रत्यक्ष त्यांनी अर्ज भरावा. याचाच अर्थ असा की आज तुम्हाला जो काही फॉर्म भरायचा आहे तो फॉर्म तुम्हाला फक्त प्रॅक्टिस म्हणून भरायचा आहे, एक रिहर्सल म्हणून भरायचा आहे. म्हणजे पहिले तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. त्या रजिस्ट्रेशनमध्ये तुम्हाला जी जी माहिती त्या त्या वेबसाईटवर दिलेली आहे त्या वेबसाईटवर मला जाऊन ते भरावं लागेल आणि ते भरल्यानंतर तुम्हाला एक पासवर्ड आणि एक तुमचा रजिस्ट्रेशन नंबर जनरेट होईल, तो तुम्हाला सेव्ह करून ठेवायचा आहे आणि तो सेव्ह करून ठेवल्यानंतर तो विसरायचा नाही आहे. जरी तुम्ही विसरले तरी तुम्ही ते फॉरगेट करू शकाल, पण विसर न विसरता आपल्याला तो लिहून ठेवायचा आहे कुठेतरी. तर त्यामुळे तो कोणाजवळ शेअर सुद्धा करू नका आणि तो स्वतःजवळ आपल्या जवळ जपून ठेवा, जेणेकरून आपल्याला ॲडमिशन प्रोसेसमध्ये आपल्याला काम येईल. आता ते संकेतस्थळ कोणतं, तर संकेतस्थळ आहे Maha F Y J admission dot in. मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती ते तुम्हाला शेअर करेलच, तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा दिसून जाईल की या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला लॉग इन करायचं आहे आणि वेबसाईटवर लॉग इन केल्यानंतर आवश्यक ज्या गोष्टी तिथे तुम्हाला मागितल्या आहेत त्या गोष्टी तिथे तुम्हाला पुटअप करायच्या आहे आणि पुटअप करूनच तो फॉर्म पुढे न्यायचा आहे. आज फॉर्म तुमचा चुकला तरी काही हरकत नाही, कारण ॲक्च्युली रजिस्ट्रेशन हे एकवीस तारखेपासून चालू होणार आहे. एकवीस नाही, वीस तारखेपासून सुरू होणार आहे. हो, वीस नाही, एकवीस तारखेपासूनच सुरू होणार आहे. एकवीस मे दोन हजार पंचवीस सकाळी अकरा ते अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस संध्याकाळी सहा वाजेपर्यंत. मी ही पी डी एफ तुम्हाला शेअर करेलच, तरी तुम्हाला स्क्रीनवरती ते पूर्णच्या पूर्ण वेळापत्रक तुम्हाला भेटून जाईल किंवा तुमच्यापाशी ते आलं सुद्धा असेल. तर तुम्ही सर्वांनी त्या वेळापत्रकाच्या वेळापत्रकाला अनुसरून सर्व बाबी करायच्या आहेत आणि डॉक्युमेंटच्या ज्या गोष्टी आहेत त्या डॉक्युमेंट व्यवस्थितपणे अपलोड झाले की नाही हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. एक महत्त्वाची गोष्ट अशी की ज्या ज्या विद्यार्थ्यांचं विद्यार्थ्यांच्या नावामध्ये, आधार कार्डमध्ये किंवा अदर बाकी डॉक्युमेंटमध्ये काही छोट्या छोट्या त्रुट्या जरी असतील आणि त्या त्रुट्या तुम्हाला फॉर्म भरताना व्यवस्थितपणे त्या दुरुस्त करूनच त्या फॉर्ममध्ये भरायच्या आहेत, म्हणजे जेणेकरून तुमचा फॉर्म पुढे जाऊन रिजेक्ट नाही होणार आणि ॲडमिशन प्रोसेसमध्ये कोणताही अडथळा येणार नाही. म्हणून फॉर्म भरताना तो व्यक्ती करेल ना, तो फॉर्म भरून देईल ना, त्याच्या भरोशावर न.